म्हणजे न्याय नाही. तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही मागं हटणार नाहीयेत. पण इथून पुढं समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखठोक बोलायचं, खऱ्याला खरं शिका. उगं पडद्याच्या आडोगी राहून अंदाजे बोलायचं बंद केलं तर समाज अडचणीत येतो. आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजही अडचणीत येत नाही आणि पुढचाही क्लिअर आरोपी आहे म्हणून दिसतो. आपण कोड्यात बोललो समाजाला नेमकं आपलीच काय भूमिका आहे कळत नाही. इथून पुढं तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला. तुमच्यावर अन्याय झाला नावासह सांगा, अमुक अमुक होता असं बोलते. स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा. प्रत्येक जण कोणावर अन्याय झाला त्यांनी सांगायचं त्याच्यामुळे झाला. फक्त सगळ्यांनी खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. आपण सगळेजण मिळून धनंजय भाई आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाही. तुम्ही त्या दिवशी बाईट दिली की मग आम्हाला धमकीचे फोन येतात, नावच सांगत जा. आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो, जशाला तशी उत्तर द्यायची नसता रस्त्याने सुद्धा लोकांना चलू देणार नाहीत. यांना 4-2 जणांना चांगलं फटकेल्याशिवाय ठेप्याला नाही यायचे, कारण आपण संयमाने वागायचं आणि यांनी डायरेक्ट मुर्देच पाडायचे. माणसं मारायला लागले आमचे, माणसं कमी व्हायला लागले आमचे. आम्ही येणार, फुलं वाहणार, उचित दाटूमुठी त्या कुटुंबासंग रडणार, आपण आपल्या घरी सगळे. हे कुठं जरी थांबायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागायला लागेल. समोरची संस्कारहीन आहे आणि आपण संस्कारानं वागायचं म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही. असं आम्ही हे संतोष भैयाच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं म्हणायला लागलो होतो. संस्कारहीनाला संस्कारहीनासारखंच वागावं लागणार आहे. म्हणजे एक जुनी म्हण आहे, अहिंसेनेच कवर, हिंसेला अहिंसेनं उत्तर देऊन जमत नाही. अहिंसेला अहिंसेसारखंच वागायला लागत, त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही. आणि हिंसेला हिंसेप्रमाणेच करावं लागेल. आता त्याला विलाजच नाहीये. वारकरी संप्रदायाने कोणाला चांगलं बोलावं, पुढचा बी वारकरी संप्रदायाचा असावा.
हिंसेला हिंसेप्रमाणे उत्तर देऊ.
पुढून लावितोय घोडे आणि आपण म्हणायची कुठून रामकृष्ण आली. मला वाटतं त्याच्या टकोऱ्यात टाळ आणलेला बरा, कारण आता युग त्या संस्काराचं राहिलंच नाहीये. वटण्यावर आणण्यासाठी जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात तसं ते म्हणतात ना, नाथळाच्या माथी अनुकाठी दणकेच लागते ना.
हानुकाठी.
आता मला वाईट समजू नका, संतोष भैयाचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर हत्या फक्त डोळ्यासमोर ठेवा, प्रत्येकाचं रक्त उसळत.
त्याच्यामुळे आमची तळपायाची आग मस्तकाला जाती. पुन्हा पुन्हा सांगतो, मस्साजोगकराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुरं राज्य आहे. मस्साजोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर कवाच हटणार नाही, पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही. तुम्ही काळजी करू नका. अण्णा म्हणते तसं समोरचे ते समोरच्याने धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे, त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही. तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय, हे समर्थन करते त्यांचं. यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानलं असतं. तुम्ही खून करणाऱ्याचं समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही. इथं आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय. आज छोटे छोटे संतोष भाईचे लेकरं उघड्यावरती पडते, नाही दिसत बाप त्यांना. तुम्हाला बोलायला काय होतंय भाषण करायला? तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे? आरोपीच्या आठवण येते. या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत. तुला जरा लेकर आहेत ना तो या घरात, तुला जर 2 दिवस ती पोरगण पोरगी दिसली नाही तर तुला झोप येत नसल. आमच्या संतोष भाईचे लेकर कसे झोपत असतील? या असल्या नीच अवलादीला धडा शिकावाच लागणार आहे. आणि मी तर काय माग हटत नाही गाड्या, कुणाला काय म्हणायचं ते म्हणा. ह्या रोखटोक भूमिकेशिवाय संतोष भाईला न्याय मिळू शकत नाही. पडद्याच्या आडून गोळ्या हाणून समाजाला न्याय मिळणार नाही. इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठीवर अन्याय झाला, सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी, सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र येऊन ती लढाई लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं. राजकारणात जरी माणूस असला तरीही मराठ्यांनी त्याच्यावर जातीवाचक अन्याय झाल्यावर त्याला साथ द्यायची म्हणजे द्यायची. आपले लोक आपण संपून द्यायचे नाही, राजकारणातले पण नाही, समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही. संतोष भाई सामान्यच होते, त्यांनी काय कोणाला लुटलं नाही, त्या माणसाला सुद्धा यांनी जगू दिला नाही. पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे. आपले लोक आपल्यालाच सांभाळावे लागणार आहे. धनंजय भैया, तुम्हाला चरणी हात जोडून सांगतो मी, फक्त तुम्ही खचू नका गाड्या, आपण यांचे पाठच पुरू. तुम्ही खचलात की कुटुंब खचतं, कुटुंब खचलं की गाव खचतं. तुम्ही खचल्याला दिसले की मग राज्यातले पोरही खचतात. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातले धनंजय भैया पोरं तापूनच आहेत.
दिसतंय तसं नाहीये. समोरून जरी त्यांनी आठवण येते म्हणून भाषण केले, त्यांना वाटत असेल मराठे गार झाले, पण मराठ्यात एखादा लावारिस असतो ना, त्या ज्वालापेक्षा जास्त आग आहे. त्यांनी जर एकदा सुरू केलं तर सुपडा साफच करतील. फक्त आम्हाला त्या स्टेजला जायचं नाहीये म्हणून आम्ही समाजाला म्हणतोय न्याय मिळेल. ज्या दिवशी आम्हाला वाटत न्याय मिळणार नाही त्या दिवशी तुम्ही नुसतं राज्यात होतंय काय बघा. कारण हे मस्साजोगमधून बोलतोय, मनोज जरांगे बोलतोय. एकदा जर मी बोललो तर धनंजय भाई मागं सरकणार नाही. फक्त तुम्ही धीर धरू राहा, होऊ द्या काय व्हायचं ते बघून घेऊ काय होईल ते. ज्या दिवशी न्याय मिळेल त्या दिवशी खरीच संतोष भाईला श्रद्धांजली असणार आहे. संतोष भाई यांच्या चरणी मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. सगळ्यांना रामकृष्ण हरी.
मनोजदादाने सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत खरी श्रद्धांजली संतोष अण्णाला अर्पण होणार नाही. आता या ठिकाणी वारकरी संप्रदायातले वैभव हरिभक्तीपरायण परमस्नेही परमादरणीय प्रकाशजी महाराज या ठिकाणी बोलतील. त्यानंतर सर्वांना या परिवाराची आग्रहाची कळकळीची विनंती आहे, आपण या ठिकाणी आलात, सर्वांनी जेवल्याशिवाय कुणी जायचं नाही.
फक्त 2 मिनिट मस्तक पायावरी या वारकरी संतांच्या स्वर्गीय संतोषदादा देशमुख यांच्या वर्षश्राद्ध तथा प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आयोजित श्रीमद भागवत गीता कथा महाराजांनी केली आणि हरिभक्तीपरायण समाधान महाराज शर्मा महाराज यांचं कीर्तनाच्या वेळी ते म्हणून गेले, ही वेळ यायला नको होती, अशा प्रकारचं कीर्तन व्हायला नको होतं, परंतु नियतीचा डाव हा वेगळा असतो. मी आज फार काही बोलावं असा विषय नाही, पण एक दोन शब्दामध्ये आपल्या भावना व्यक्त करतो. या प्रसंगी बंकट स्वामी संस्थानचे मेंगडे महाराज, नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आणि उपस्थित सर्व महाराज मंडळी आणि या परिवाराचे इष्टमित्र, सखेश्वरी, हितचिंतक ग्रामस्थ मंडळी, वेगवेगळ्या सामाजिक राजकीय क्षेत्रातून आलेली सर्व मंडळी आणि आपल्या सर्वांचा आधार सूर्य मनोजदादा जरांगे पाटील, या सर्वांनी आपल्या सद्भावना व्यक्त केल्या. मी फक्त धसांना एक प्रसंग 2 मिनिटाचा सांगून श्रद्धांजली वाहणार आहे. ज्या वेळेला अनितिमान समाजामध्ये माणसं त्यांच्या हातात सूत्र असतात त्यावेळेला ती नीतीचा विचार करत नाहीत, दुष्ट विचाराने वागण्याची पावलं टाकत असतात. परंतु असं कधी कधी घडतं, ज्यावेळेला द्रौपदीचं वस्त्रहरण व्हायला लागलं त्यावेळेला समोर भीष्माचार्य, द्रोणाचार्य सगळी मंडळी उभा होती, पण त्या कौरवाचं मीठ खाल्ल्यामुळे ते मान घालून खाली मान घालून बसलेली होती. तसं संतोष भैयाच्या या हत्या प्रकरणामध्ये जे कोणी खाली मान घालून असतील ते समजायचं त्यांनी दुश्मनाचं मीठ खाल्लेलं असं समजावं लागेल आपल्याला. परंतु असा जरी प्रसंग आला, जरी काही लोकांचं दुर्लक्ष झालं, पण नियती त्याच्या पाठीशी साथ देत असते. त्यावेळेला द्रौपदीच्या पाठीशी भगवान श्रीकृष्ण परमात्माने वस्त्र पुरवली. त्या पद्धतीने देशमुख परिवार हा खूप मोठा अन्याय झाला. एवढ्या देशमुख परिवाराचा अन्याय म्हणजे डोंगरा एवढं दुःख आहे. आपण धनंजय भाऊचंच कौतुक करावं लागेल, अण्णा त्यांचं कौतुक करावं लागेल आपल्याला. एवढा दुःखाचा डोंगर असताना हे धैर्य टिकवणं आणि मनोधैर्य आणि योग्य उत्तर देणं, त्यांची कधी बाईट बघा, कधी त्यांचं शब्द घसरल्यासारखं कधीच वाटत नाही. हा धैर्याचा डोंगर आहे. पण अशा प्रसंगी कोणीतरी श्रीकृष्ण पाठीशी उभा राहतो. त्याप्रमाणे धसांना तुम्ही श्रीकृष्णासारखे या कुटुंबाच्या पाठीमागे न्यायालयीन लढा देण्यासाठी उभे आहात. श्रीकृष्णाने वस्त्र पुरवत गेली त्या पद्धतीने तुम्ही कायद्याची बाजू आणि विचाराच्या भूमिकेचे वस्त्र सतत पुरवत आहात. आणि त्याचप्रमाणे मनोजदादा, तुम्ही या प्रकरणात लक्ष घालून याला किती न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा प्रसंगात बोलत असताना ज्यांची तळपायाची आग मस्तकाला जाते, हे म्हणजे खऱ्या अर्थानं तळमळीचा सूर्य आहे. आणि म्हणून मनोजदादा असतील, काळकुटे साहेब, आपण सर्वजण त्या कार्याच्या पाठीशी असतात, त्या सर्वांना कोटी कोटी अशा प्रकारचं वंदन करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने संतोष दादाला श्रद्धांजली वाहून पण एक वाक्य अण्णा बोलतो. एक वाक्य असं आहे, कितीही काळ बदलला तरी नियती योग्य वेळी एक योग्य माणूस देण्याचं काम करत असते. कायद्याची बाजून कशाची बाजी कुठेही जाऊ द्या, परंतु मी आझाद मैदानावरही बोललो त्यावेळेला धनंजय दादा होते की एक न एक दिवस जसा इथं आझाद मैदानावर गुलाल उधळण्याची संधी आली, तशी एक न एक संतोष भैयाच्या न्यायाचा गुलाल उधळण्याची संधी परमात्मा देणार आहे. देवोत एवढी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
बाहेरगावाहून आलेली सर्व राजकीय मंडळी व सर्व वारकरी संप्रदायातील मंडळी, आपणास विनंती आहे, आपली जेवणाची सोय सभा मंडपात केलेली आहे, आपण कृपया सभा मंडपात बसावे.
एक
बघा, एक मिनिट विनंती आहे.
बसलेले आहात तसेच बसून पसायदान होईल आणि पसायदान झाल्याच्या नंतर कार्यक्रमाची सांगता होईल. सगळ्यांच्या चरणी वंदन आहे. जर कोणी बाहेर उभारलेलं चप्पल घातलेले असले तर चप्पल काढून उभा राहा फक्त, बाकी काय. नाना महाराज म्हणतात दोघं उभे राहा सगळे मग जागेवर. बरं नाना म्हणता आदरणीय नाना महाराज पसायदान होते.
आता विश्वात्मक देवी येणे वाग्यज्ञ तोषावे तोषो निमज द्यावे पसायदान. जे खळांचे व्यंकटी सांडू तया सत्कर्मरीती वाढू भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाऊ विश्वस्वधर्म सूर्य पाहू जो जे वांसिल तो ते लाहो प्राणिता. हा सकळ मंडळी ईश्वरिष्टांची मंडळी अनव्रत भूमंडळी भेट चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे बोलते जाणव चंद्रमी लांछन मार्तंड जे तापै ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे ते लोकी भजिजवादी पुरखी अखंड आणि ग्रंथोपजे विशेष लोकी दृष्टा येथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ येणे वरी ज्ञान देवो सुखिया येणे वरी ज्ञान देवो सुखिया येणे वरी ज्ञान देवो सुखिया.
सदानंद महाराज मठाचे मठाधिपती मस्साजोगच्या आमचे भगवान महाराज पुरी साधू शिवराम पुरी मठ संस्थान वरपगाव यांची उपस्थिती आहे. पुढच्या सूचना महाराज देतील त्या पद्धतीने कार्यक्रम होईल.
सर्व महिला मंडळी या ठिकाणी मंडपामध्ये बसतील. जेवणा.
एक जरी आरोपी सुटला रे बाबा, मग मात्र तुमचं काय खरं नाही. आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणून ज्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार आहे. तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्यात कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आहेत. आरोपी धरले म्हणजे न्याय नाही, तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही मागं हटणार नाहीयेत. पण इथून पुढं समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखठोक बोलायचं, खऱ्याला खरं शिका.
उगं पडद्याच्या आडोगी राहून अंदाजे बोलायचं बंद केलं तर समाज अडचणीत येतो, आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजही अडचणीत येत नाही आणि पुढचाही क्लिअर आरोपी आहे म्हणून दिसतो. आपण कोड्यात बोललो समाजाला नेमकं आपलीच काय भूमिका आहे कळत नाही. इथून पुढं तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला. तुमच्यावर अन्याय झाला नावासह सांगा, अमुक अमुक होता असं बोलते. स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा. प्रत्येक जण कोणावर अन्याय झाला त्यांनी सांगायचं त्याच्यामुळे झाला. फक्त सगळ्यांनी खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. आपण सगळेजण मिळून धनंजय भाई आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाही. तुम्ही त्या दिवशी बाईट दिली की मग आम्हाला धमकीचे फोन येतात, नावच सांगत जा. आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो, जशाला तशी उत्तर द्यायची नसता रस्त्याने सुद्धा लोकांना चलू देणार नाहीत. यांना 4-2 जणांना चांगलं फटकेल्याशिवाय ठेप्याला नाही यायचे, कारण आपण संयमाने वागायचं आणि यांनी डायरेक्ट मूर्तीच पाडायची. माणसं मारायला लागले आमचे, माणसं कमी व्हायला लागले आमचे. आम्ही येणार, फुलं वाहणार, उचित दाटूमुठी त्या कुटुंबासंग रडणार, आपण आपल्या घरी सगळे. हे कुठंतरी थांबवायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागायला लागेल. समोरची संस्कारहीन आहे आणि आपण संस्कारानं वागायचं म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही. असं आम्ही हे संतोष भैयाच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं म्हणायला लागलो होतो. संस्कारहीनाला संस्कारहीनासारखंच वागावं लागणार आहे. म्हणजे एक जुनी म्हण आहे, अहिंसेनीच कवर, हिंसेला अहिंसेनं उत्तर देऊन जमत नाही. अहिंसेला अहिंसेसारखंच वागायला लागत, त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही. आणि हिंसेला हिंसेप्रमाणेच करावं लागेल. आता त्याला विलाजच नाहीये. वारकरी संप्रदायाने कोणाला चांगलं बोलावं, पुढचा बी वारकरी संप्रदायाचा असावा. पुढून लावितोय घोडे आणि आपण म्हणायची कुठून रामकृष्ण हरी. मला वाटतं त्याच्या टकोऱ्यात टाळ आणलेला बरा, कारण आता युग त्या संस्काराचं राहिलंच नाहीये. वटणीवर आणण्यासाठी जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात तसं ते म्हणतात ना, नाथळाच्या माथी अनुकाठी, दणकेच लागते ना. आता मला वाईट समजू नका, संतोष भैयाचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर हत्या फक्त डोळ्यासमोर ठेवा, प्रत्येकाचं रक्त उसळत. त्याच्यामुळे आमची तळपायची आग मस्तकाला जाती. पुन्हा पुन्हा सांगतो, मस्साजोगकराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुरं राज्य आहे. मस्साजोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर कवाच हटणार नाही, पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही. तुम्ही काळजी करू नका. अण्णा म्हणते तसं समोरचे ते समोरच्याने धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे, त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही. तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय.
हे समर्थन करते त्यांचं. यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानलं असतं. तुम्ही खून करणाऱ्याचं समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही. इथं आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय. आज छोटे छोटे संतोष भाईचे लेकरं उघड्यावरती पडले, नाही दिसत बाप त्यांना. तुम्हाला बोलायला काय होतंय भाषण करायला? तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे? आरोपीच्या आठवण येते. या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत. तुला जरा लेकर आहेत ना तुझ्या घरात, तुला जर 2 दिवस ती पोरगन पोरगी दिसली नाही तर तुला झोप येत नसल. आमच्या संतोष भाईचे लेकर कसे झोपत असतील? या असल्या नीच अवलादीला धडा शिकावाच लागणार आहे. आणि मी तर काय माग हटत नाही का, कुणाला काय म्हणायचं ते म्हणा. ह्या रोखटोक भूमिकेशिवाय संतोष भाईला न्याय मिळू शकत नाही. पडद्याच्या आडून गोळ्या हाणून समाजाला न्याय मिळणार नाही. इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठीवर अन्याय झाला, सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी, सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र येऊन ती लढाई लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं. राजकारणात जरी माणूस असला तरीही मराठ्यांनी त्याच्यावर जातीवाचक अन्याय झाल्यावर त्याला साथ द्यायची म्हणजे द्यायची. आपले लोक आपण संपून द्यायचे नाही, राजकारणातले पण नाही, समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही. संतोष भाई सामान्यच होते, त्यांनी काय कोणाला लुटलं नाही, त्या माणसाला सुद्धा यांनी जगू दिला नाही. पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे. आपले लोक आपल्याला सांभाळावे लागणार आहे. धनंजय भैया, तुम्हाला चरणी हात जोडून सांगतो मी, फक्त तुम्ही खचू नका गाड्या, आपण यांचे पाठच पुरू. तुम्ही खचलात की कुटुंब खचतं, कुटुंब खचलं की गाव खचतं. तुम्ही खचलेले दिसले की मग राज्यातले पोरही खचतात. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातले धनंजय भैया पोरं तापूनच आहेत, दिसतंय तसं नाहीये. समोरून जरी त्यांनी आठवण येते म्हणून भाषण केले, त्यांना वाटत असेल मराठे गार झाले, पण मराठ्यात एखादा लावारिस असतो ना, त्या ज्वालापेक्षा जास्त आग आहे. त्यांनी जर एकदा सुरू केलं तर सुपडा साफच करतील. फक्त आम्हाला त्या स्टेजला जायचं नाहीये म्हणून आम्ही समाजाला म्हणतोय न्याय मिळेल. ज्या दिवशी आम्हाला वाटत न्याय मिळणार नाही त्या दिवशी तुम्ही नुसतं राज्यात होतंय काय बघा. कारण हे मस्साजोगमधून बोलतोय, मनोज जरांगे बोलतोय. एकदा जर मी बोललो तर धनंजय भाई मागं सरकणार नाही. फक्त तुम्ही धीर धरू राहा, होऊ द्या काय व्हायचं ते बघून घेऊ काय होईल ते. ज्या दिवशी न्याय मिळेल त्या दिवशी खरीच संतोष भाईला श्रद्धांजली असणार आहे. संतोष भाई यांच्या चरणी मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. सगळ्यांना रामकृष्ण हरी.
मनोजदादाने सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत खरी श्रद्धांजली संतोष अण्णाला अर्पण होणार नाही. आता या ठिकाणी वारकरी संप्रदायातले वैभव हरिभक्तीपरायण परमस्नेही परमादरणीय प्रकाशजी महाराज या ठिकाणी बोलतील. त्यानंतर सर्वांना या परिवाराची आग्रहाची कळकळीची विनंती आहे, आपण या ठिकाणी आलात, सर्वांनी जेवल्याशिवाय कुणी जायचं नाही.
फक्त 2 मिनिट. मस्तक पायावर या वारकरी संतांच्या स्वर्गीय संतोषदादा देशमुख यांच्या वर्षश्राद्ध तथा प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आयोजित श्रीमद भागवत गीता कथा महाराजांनी केली आणि हरिभक्तीपरायण समाधान महाराज शर्मा महाराज यांचं कीर्तनाच्या वेळी ते म्हणून गेले, ही वेळ यायला नको होती, अशा प्रकारचं कीर्तन व्हायला नको होतं. परंतु नियतीचा डाव हा वेगळा असतो. मी आज फार काही बोलावं असा विषय नाही, पण एक दोन शब्दामध्ये आपल्या भावना व्यक्त करतो. या प्रसंगी बंकट स्वामी संस्थानचे मेंगडे महाराज, नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आणि उपस्थित सर्व महाराज मंडळी आणि या परिवाराचे इष्टमित्र, सखेश्वरी, हितचिंतक ग्रामस्थ मंडळी, वेगवेगळ्या सामाजिक राजकीय क्षेत्रातून आलेली सर्व मंडळी आणि आपल्या सर्वांचा आधार सूर्य मनोजदादा जरांगे पाटील या सर्वांनी आपल्या सद्भावना व्यक्त केल्या. मी फक्त धसांना एक प्रसंग 2 मिनिटाचा सांगून श्रद्धांजली वाहणार आहे. ज्या वेळेला अनितिमान समाजामध्ये माणसं त्यांच्या हातात सूत्र असतात त्यावेळेला ती नीतीचा विचार करत नाहीत, दुष्ट विचाराने वागण्याची पावलं टाकत असतात. परंतु असं कधी कधी घडतं, ज्यावेळेला द्रौपदीचं वस्त्रहरण व्हायला लागलं त्यावेळेला समोर भीष्माचार्य, द्रोणाचार्य सगळी मंडळी उभा होती, पण त्या कौरवाचं मीठ खाल्ल्यामुळे ते मान घालून खाली मान घालून बसलेली होती.
तसं संतोष भैयाच्या या हत्या प्रकरणामध्ये जे कोणी खाली मान घालून असतील ते समजायचं त्यांनी दुश्मनाचं मीठ खाल्लेलं असं समजावं लागेल आपल्याला. परंतु असा जरी प्रसंग आला, जरी काही लोकांचं दुर्लक्ष झालं, पण नियती त्याच्या पाठीशी साथ देत असते. त्याला द्रौपदीच्या पाठीशी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने वस्त्र पुरवली. त्या पद्धतीने देशमुख परिवार हा खूप मोठा अन्याय झाला. एवढ्या देशमुख परिवाराचा अन्याय म्हणजे डोंगरा एवढं दुःख आहे. आपण धनंजय भाऊचंच कौतुक करावं लागेल, अण्णा त्यांचं कौतुक करावं लागेल आपल्याला. एवढा दुःखाचा डोंगर असताना हे धैर्य टिकवणं आणि मनोधैर्य आणि योग्य उत्तर देणं, त्यांची कधी बाईट बघा, कधी त्यांचं शब्द घसरल्यासारखं कधीच वाटत नाही. हा धैर्याचा डोंगर आहे. पण अशा प्रसंगी कोणीतरी श्रीकृष्ण पाठीशी उभा राहतो. त्याप्रमाणे धसांना तुम्ही श्रीकृष्णासारखे या कुटुंबाच्या पाठीमागे न्यायालयीन लढा देण्यासाठी उभे आहात. श्रीकृष्णाने वस्त्र पुरवत गेली त्या पद्धतीने तुम्ही कायद्याची बाजू आणि विचाराच्या भूमिकेचे वस्त्र सतत पुरवत आहात. आणि त्याचप्रमाणे मनोजदादा, तुम्ही या प्रकरणात लक्ष घालून याला किती न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा प्रसंगात बोलत असताना ज्यांची तळपायाची आग मस्तकाला जाते, हे म्हणजे खऱ्या अर्थानं तळमळीचा सूर्य आहे. आणि म्हणून मनोजदादा असतील, काळकुटे साहेब, आपण सर्वजण त्या कार्याच्या पाठीशी असतात, त्या सर्वांना कोटी कोटी अशा प्रकारचं वंदन करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने संतोष दादाला श्रद्धांजली वाहून पण एक वाक्य अण्णा बोलतो. एक वाक्य असं आहे, कितीही काळ बदलला तरी नियती योग्य वेळी एक योग्य माणूस देण्याचं काम करत असते. कायद्याची बाजून कशाची बाजी कुठेही जाऊ द्या, परंतु मी आझाद मैदानावरही बोललो त्यावेळेला धनंजय दादा होते की एक न एक दिवस जसा इथं आझाद मैदानावर गुलाल उधळण्याची संधी आली, तशी एक न एक संतोष भैयाच्या न्यायाचा गुलाल उधळण्याची संधी परमात्मा देणार आहे. देवोत एवढी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
बाहेरगावाहून आलेली सर्व राजकीय मंडळी व सर्व वारकरी संप्रदायातील मंडळी, आपणास विनंती आहे, आपली जेवणाची सोय सभा मंडपात केलेली आहे, आपण कृपया सभा मंडपात बसावे.
एक बघा, एक मिनिट विनंती आहे. बसलेले आहात तसेच बसून पसायदान होईल आणि पसायदान झाल्याच्या नंतर कार्यक्रमाची सांगता होईल. सगळ्यांच्या चरणी वंदन आहे. जर कोणी बाहेर उभारलेलं चप्पल घातलेले असले तर चप्पल काढून उभा राहा फक्त, बाकी काय. नाना महाराज म्हणतात बरोबर, उभे राहा सगळे मग जागेवर. बरं नाना म्हणता आदरणीय नाना महाराज पसायदान होते.
आता विश्वात्मक देवी येणे वाग्यज्ञ तोषावे तोषो निमज द्यावे पसायदान. जे खळांचे व्यंकटी सांडू तया सत्कर्म रीती वाढू भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाऊ विश्वस्वधर्म सूर्य पाहू जो जे वांसिल तो ते लाहो प्राणिता. हा सकळ मंडळी ईश्वरिष्टांची मांडळी अनवृत्त भूमंडळी भेट चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे बोलते जार्णव चंद्रमिथ्या लांछन मार्तंड जे तापै ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे ते लोकी भजिजवादी पुरखी अखंड आणि ग्रंथोपजे विशेष लोकी दृष्टादृष्ट हो एथ मने श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ येणेवरी ज्ञान देव सुखिया येणेवरी ज्ञान देव सुखिया येणेवरी ज्ञान देव सुखिया.
सदानंद महाराज मठाचे मठाधिपती मस्साजोगच्या आमचे भगवान महाराज पुरी साधू शिवराम पुरी मठ संस्थान वरपगाव यांची उपस्थिती आहे. पुढच्या सूचना महाराज देतील त्या पद्धतीने कार्यक्रम होईल.
सर्व महिला मंडळी या ठिकाणी मंडप.